विजय एका विमा कंपनीत काम करत होता. विजयची कंपनी त्याला ग्राहकांना भेटण्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाठवत असे. त्यामुळे बऱ्याचदा त्याला बाहेरगावी राहावे लागत असे. यावेळी विजयला त्याची कंपनी एक महिन्यासाठी कामानिमित्त नेपाळला पाठवणार होती. विजयचं नवीनच लग्न झालं होतं, त्यामुळे त्याला तिकडे जाण्याची इच्छा नव्हती. पण या एक महिन्याच्या टूरनंतर विजयला कंपनी प्रमोशन देणार होती, म्हणून त्याने ती टूर ॲक्सेप्ट केली होती. संध्याकाळी विजय घरी आला आणि त्याने बेल वाजवली. तसे सीमाने दरवाजा उघडला. त्याने तिच्या चेहऱ्याकडे बघून स्मितहास्य केले आणि तो घरात आला. बॅग टेबलवर ठेवून तो हॉलमध्ये सोफ्यावर टेकून बसला. थोड्या वेळात सीमा चहाचा कप घेऊन आली आणि विजयला चहा देत म्हणाली, काय झालं? तब्येत बरी नाही का? आणि चेहरा का पडलाय? चहाचा झुरका घेत विजय मंद स्वरात म्हणाला, नाही ग, मी बरा आहे. कामाचा व्याप वाढलाय थोडा. आणि सीमा, कंपनी मला कामानिमित्त एका महिन्यासाठी नेपाळला पाठवत आहे, म्हणून थोडा नाराज झालोय मी. खरं तर माझी मुळीच इच्छा नाही जायची, पण. यावर सीमा म्हणाली, अहो मग मलाही का नाही घेऊन जात तुम्ही तुमच्यासोबत? असंही लग्नानंतर आपण दोघे कुठेही गेलो नाही, त्यानिमित्ताने आपली ट्रिपही होईल आणि तुमचं कामसुद्धा. यावर विजय खुश होऊन म्हणाला, अरे वा सीमा, हा तर उत्तम प्लॅन आहे. मी उद्याच कंपनीला सांगून आपल्या दोघांची राहण्याची सोय करून घेतो. तिसऱ्या दिवशी पहाटे विजय आणि सीमा नेपाळला जायला निघाले. त्यांची राहण्याची व्यवस्था ज्या गावात केली होती तेथे दोघे पोहोचले. ते गाव डोंगराळ भागात होते आणि तेथील घरे एकमेकांपासून थोड्या थोड्या अंतरावर विरळ अशी होती. प्रवासामुळे विजय आणि सीमा कंटाळून गेले होते आणि त्यात त्या दिवशी बाहेर बर्फही पडत होता, सोबत थंड वारा. त्यामुळे रात्री अंथरुणात पडता क्षणी ते दोघे झोपी गेले. दोघेही आपापल्या रजाईत विसावलेले असताना अचानक त्यांच्या घराचा दरवाजा कोणीतरी ठोठावल्याचा भास झाला. मग त्यांना वाटले की वाऱ्यामुळे कदाचित आवाज येत असेल, म्हणून त्यांनी तिकडे दुर्लक्ष केले.
दुसऱ्या दिवशी सकाळी विजय ज्या कामासाठी आला होता त्या कामासाठी निघून गेला. सीमा घरी एकटीच होती. घरात बसून तिला अस्वस्थ वाटत होते, म्हणून तिने विचार केला बाहेर जाऊन एखादा फेरफटका मारून यावा. बाहेर थंडी होती पण वारा नव्हता, म्हणून तिने स्वेटर घातले आणि बाहेर जाण्यासाठी तयार झाली. तिने घराचे गेट उघडले आणि तिला घराजवळ एक म्हातारी बाई दिसली, जिचे हातपाय अगदी रुक्ष झाले होते, केस विस्कटलेले होते, अंगावर एक फाटकी रजई घेतली होती आणि एका झाडाखाली ती बसली होती. सीमा तिला बघून दचकली, पण तिला तिची दया आली, म्हणून ती त्या म्हातारीकडे जाऊन म्हणाली, तुम्ही कोण आहात? कुठे राहता? तुम्हाला भूक लागली आहे का? पण म्हातारीने काही उत्तर दिले नाही. सीमाला वाटले म्हातारीला आपण मदत करावी, म्हणून तिने पर्समधून काही पैसे काढले व तिला देऊ केले. पण म्हातारी पैसे न घेताच तिथून निघून गेली. सीमाला तिचे वागणे विचित्र वाटले, पण तिने त्याकडे दुर्लक्ष केले होते. तिथे थोड्या अंतरावर शेजारी विजय आणि सीमाच्याच वयाचे एक दाम्पत्य राहत होतं. सीमाच्या मनमोकळ्या स्वभावामुळे दोनच दिवसात तिची त्यांच्याशी चांगली ओळख झाली होती. एक दिवस रविवारी बाहेर फार सुसाट्याने वारा सुटला होता. बाहेरची परिस्थिती इतकी वाईट होती की थोडा वेळ कोणी बाहेर गेले तर त्याचा जीव जाईल. विजय आणि सीमा दोघेही घरातील शेकोटीसमोर बसले होते. अचानक कोणीतरी दार वाजवलं. सीमा म्हणाली, आत्ता यावेळी कोण असेल? विजय तिला समजावत म्हणाला, काही नाही ग सीमा, वाऱ्यामुळे दार वाजलं असेल कदाचित. तेवढ्यात पुन्हा कोणीतरी दार ठोठावले. यावेळी आवाज स्पष्ट होता. आवाज ऐकून दोघेही घाबरले, कारण एवढ्या रात्री इतका मरणाच्या थंडीत कोण असू शकतं बाहेर? दोघे नुसतेच एकमेकांच्या चेहऱ्याकडे बघत होते. अचानक दरवाजा बाहेरून कोणीतरी कणत असल्याचा आवाज येऊ लागला. मग विजय म्हणाला, कोण आहे बाहेर? बाहेरून मंद आवाजात कोणीतरी बोलले,
कृपया दार उघडा, खूप थंडी आहे बाहेर.
हा आवाज म्हातारीचा होता. सीमाने लगेच ओळखले आणि विजयला म्हणाली, विजय अहो, हा आवाज तर त्या म्हातारीचा आहे की रोज त्या झाडाखाली बसलेली असते. आणि ती धावतच दरवाजाकडे वळली. तितक्यात सीमाचा फोन वाजला. फोन शेजारी राहणाऱ्या महिलेचा होता. सीमाने फोन उचलला.
आणि ती महिला सीमाला म्हणाली, मी तुम्हाला सांगायलाच विसरले की घराबाहेर जर कोणी दार ठोठावत असेल तर उघडू नका. यावर सीमा म्हणाली, अहो पण आत्ताच एक म्हातारी माझ्या घराबाहेर उभी आहे आणि दार उघडण्यास सांगत आहे. नाही नाही, तुम्ही अजिबात दार उघडू नका. ती खरं तर एक आत्मा आहे. इथे जेव्हा प्रचंड वादळ आणि थंडी असते तेव्हा ती सगळ्यांच्या घराबाहेर जाऊन दार उघडायला सांगते. चुकूनही कोणी दरवाजा उघडला तर दुसऱ्या दिवशी तो बर्फात गाडलेला सापडतो. हे ऐकताच त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. ती विचार करू लागली की जी बाहेरून दार ठोठावत आहे ती खरं तर एक आत्मा आहे. त्यांनी दार उघडले नाही. दुसऱ्या दिवशी दोघेही त्या शेजारणीकडे गेले आणि त्यांनी हा सगळा प्रकार विचारला. तेव्हा त्या महिलेने त्यांना सांगण्यास सुरुवात केली. काही वर्षापूर्वी या गावात एक परिवार राहत होता. एक दिवस त्यांच्या घरावर दरड कोसळली आणि घरातले सगळे लोक मरण पावले. म्हातारी मात्र त्यातून वाचली. म्हातारी एकटी पडली बिचारी. आणि मग ती दुसऱ्यांच्या घरी जाऊन खायला मागायची आणि पोट भरायची. एक दिवस खूप जोरात बर्फ पडत होता. तेव्हा म्हातारी प्रत्येकाच्या घराबाहेर जाऊन दार ठोठावू लागली. तिला घरात घेण्याची विनंती करू लागली. मात्र तिची विनवणी कोणी ऐकली नाही. थंडीमुळे सर्वजण आपापल्या घरात दडून बसले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या म्हातारीचा मृतदेह बर्फात सापडला. आजही जेव्हा जेव्हा बर्फाचे जोरदार वादळ येते तेव्हा तिचा आत्मा सर्वांच्या घराजवळ जाऊन विनवण्या करतो. हे सर्व ऐकून दोघेही आश्चर्यचकित झाले. एक महिना तिथे ते राहिले तेव्हापर्यंत त्यांच्यासोबत असे तीन ते चार वेळा घडले. मात्र विजयचे काम झाल्यावर ते तेथून निघून गेले. पण सीमाच्या मनात एक प्रश्न कायम घर करून राहिला की त्या घटनेनंतर ती म्हातारी तिला का दिसली नाही?